हॅलो फ्रेंड्स, तर आता ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला अशाच नवनवीन सिरियलच्या डेली अपडेट्स आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. तर आता इथे ही जी कल्पना आहे तिला ना किचनमध्ये ह्याच्यातल्या वरच्या डब्यातला मिरच्या हव्या असतात आणि तिला त्या वाळत घालायच्या असतात आणि म्हणूनच आता ती स्टूलवरती चढलेली आहे, कारण त्या मिरच्याचा डबा जो वरती असतो ठेवलेला आणि तिचा हातही पुरत नसतो, म्हणून ती आता एका स्टूलवरती चढलेली आहे. आणि आता स्टूलवरती चढल्यानंतर सायली जी आहे ती म्हणत असते की आई, तो जो काही डबा आहे तो मी काढून देते, तुम्ही थांबा. पण तरीसुद्धा आता ही जी कल्पना आहे तिचं काहीच ऐकत नाही, कारण तिला तिचं काम स्वतःला करायचं असतं आणि सायलीला काम करू द्यायचं नसतं आणि म्हणूनच ती सांगत नसते. तर आता इथे ही जी सायली आहे तिला भीती वाटत असते की आई जर पडल्या तर, आणि आता तसंच होतं खरं तर. आता ही जी कल्पना आहे ती वरती चढते आणि वरती चढल्यानंतर तो हळूहळू तो स्टूल हलायला लागतो आणि थोड्याच वेळात ती दमदिशी खाली पडते. तर आता इथे ही जी कल्पना आहे ती मोठ्याने ओरडते आणि आता हे सायलीला असं कल्पनाला पडताना पाहून तीही थक्क होते, कारण तिला माहीत होतं की आई कदाचित पडू शकतात, कारण त्या व्यवस्थित उभाच राहिल्या नव्हत्या. तर आता इथे ही जी सायली आहे ती म्हणते की आई, मी तुम्हाला सांगितलं होतं ना की तुम्ही चढू नका, पण तुम्ही ऐकतच नाही, मी देत होते ना तुम्हाला काढून. तर आता कल्पना जी आहे ती तिला काहीच बोलत नाही. ती आता विमलला आवाज देत असते की ए विमल, विमल कुठे आहेस तू? तर आता इथे ही जी सायली आहे ती कल्पनाला हात देत असते उठवण्यासाठी, पण तरीसुद्धा आता ही कल्पना जी आहे ती तिचा हातही घेत नसते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही जी ही आहे कल्पना जी आहे ती आता विमलला ओरडू लागते की कुठे गेली होतीस, अगं तुला मी किती आवाज दिले. आणि आता सायलीने सुद्धा या विमलला खूप आवाज दिलेले असतात, पण ती कुठेतरी वरच्या रूममध्ये काम करत असते आणि म्हणूनच तिला तिचा आवाज ऐकायला गेला नाही असं ती म्हणत असते. तर त्यानंतर आता विमल जी आहे ती येते आणि पाहते तर कल्पना पडलेली असते आणि आता कल्पनाला अशा अवस्थेत पाहून ती विचारू लागते की तुम्ही कशा काय पडला आणि खूप लागले का तुम्हाला, असं म्हणत ती आता तिथेच विचारपूस करत बसते. कल्पना जी आहे ती म्हणते की विमल, अगं मला विचारतेस काय, मला हात दे आणि मला माझ्या रूममध्ये घेऊन चल. तर आता ही जी कल्पना आहे ती म्हणते की काय करतेस तू, मला रूममध्ये न्यायचं सोडून मला प्रश्न विचारत बसली. तर आता ही जी विमल आहे ती आता कल्पनाला प्रश्न न विचारताच तिला आता हळूहळू करून रूममध्ये नेऊन सोडते. आणि आता इकडे सायलीला खूप काळजी वाटू लागते. विमल आता पडल्यामुळे तिचा पाय हा पिरगळलेला आहे आणि आता त्यामुळे तिला आणखीनच पायाला सूज वगैरे येते आणि सूज आल्यानंतर आता इथे तिला त्रास होऊ लागतो. तिला चालायला सुद्धा त्रास होणार आहे हे तिला माहीत आहे. आणि म्हणूनच सायली जी आहे ती आता म्हणत असते की याच्यावरती काहीतरी औषध वगैरे लावलं पाहिजे किंवा लेप वगैरे लावला पाहिजे. तर त्याचनंतर आता इथे विमल जी आहे ती म्हणत असते की आपण ना अश्विन भाऊलाच एक कॉल करून पाहूयात, म्हणजे ते जे सांगतील आपण ते करूयात. त्यानंतर आता कल्पना जी आहे ती म्हणते की मग विमल विचार कसला करतेस, लाव ना अश्विनला फोन. त्यानंतर आता विमलचा जो काही फोन असतो तो वरतीच राहिलेला असतो. तर तेवढ्यात सायली जी आहे ती म्हणते की थांबा असं म्हणत आता सायलीच अश्विनला तिच्या फोनवरून फोन करते. आणि फोन केल्यानंतर मात्र आता हा जो अश्विन आहे तो पाहतोय की सायलीचा फोन त्याला येत आहे. तर तो म्हणतो की ही का बरं मला कॉल करत असेल, हिचं काय काम असेल माझ्याकडे, आणि तसंही आता मी तिचा फोन देखील घेणार नाही असं आता इथे तो अश्विन म्हणत असतो. आणि आता ही जी विमल आहे तिला सुद्धा बरं वाटत असतं की जाऊ देत, या सगळ्याने सायली वहिनी सगळ्यांच्या जवळ येईल. आणि त्यानंतर आता ही जी सायली आहे ती मनातच म्हणत असते की अश्विन भाऊजी काहीही करा पण फोन उचला, प्लीज फोन उचला, अश्विन भाऊजी फोन उचला असं ती म्हणत असते. आता हा जो अश्विन आहे तो रिंग वाजू देतो वाजू देतो आणि त्यानंतर त्याच्या काय डोक्यात येतं काय माहिती, तो म्हणतो की तुला कळत नाही का, एकदा कट केला फोन म्हटल्यानंतर इतक्या वेळा फोन नव्हता करायला पाहिजे ना, तुला कळत नाही का मी कामात आहे ते. तर आता इथे ही जी सायली आहे तिला कळते की अश्विन भाऊजी कामात आहेत, पण तरीसुद्धा त्या कामापेक्षा जास्त महत्त्वाची तिची आई आहे. आणि त्याचमुळे आता ती लगेचच बोलू लागते की अश्विन भाऊजी आई पडले आहेत आणि त्यांचा पाय हा मुरगळला आहे आणि त्याच्याचमुळे आता इथे त्यांना काय औषध द्यावं आणि काय नाही हे मला कळत नव्हतं, म्हणूनच मी तुम्हाला फोन केला आहे. तर त्यावेळी आता अश्विन म्हणतो की काय आई पडली आहे, मग तू मला आधी मेसेज का नाही केला, हे बघ या सगळ्यात खूप टाइमपास झाला आहे, मला सांग आईला कुठे लागले, आई कशी पडली. तर आता ही जी सायली आहे ती अश्विनला सांगू लागते की आई ना वरती चढल्या होत्या स्टूलवर आणि त्या स्टूलवरून खाली पडल्या. खाली पडल्यानंतर त्यांना त्यांच्या पायाला खूप मार लागतो आणि आता त्यांचा पाय सुजत आहे असं आता इथे ती म्हणत असते.
तर आता अश्विन जो आहे तो म्हणतो की आता ना तू एक काम कर, तू ना आईला हळदीचा लेप लाव आणि छान हळूहळू मऊ मऊ लाव आणि मी आल्यानंतर पाहतो, मी काही मेडिसिन्स घेऊन येतो आणि मी एक मलम सांगेल, तो मलमसुद्धा तिला लाव. त्यानंतर आता अश्विन जो आहे तो म्हणतो की आणि जर काही गरज पडली तर मला विमलला सांग फोन करायला, चालेल? तर आता सायली जी आहे ती म्हणते की ठीक आहे. आणि सायली आता असं म्हणत फोन ठेवून देते. आणि त्याचनंतर आता ही जी विमल आहे ती आता काळजी घेतच असते. तर आता ती आईला म्हणते की मी जाते आणि लेप करून घेऊन येते. तर आता सायली जी आहे ती विमलताईला म्हणते की विमलताई, मी करू का लेप? तर आता विमल जी आहे ती म्हणते की हो हो, तुमच्या हाताने खरंच गुण येतो ताई, तुम्हीच हा लेप करा आणि तसंही त्यांना काहीही करणार नाही, तुम्ही तो लेप कराही आणि त्यांना लावासुद्धा. तर सायली जी आहे ती कुसुम सॉरी विमलला म्हणत असते की विमल, हे बघा विमलताई, मी जरी लेप केला तरीसुद्धा ते मला लावता येणार नाही, कारण आई मला त्यासाठी परमिशनच देणार नाहीत आणि त्यांना माझा राग येतो आणि मग मी कसा लेप लावणार. तर आता ही जी विमल आहे ती म्हणते की सायलीताई, हे पहा, सगळं काही शक्य होईल, तर आता तुम्ही काळजी करू नका असं ती म्हणते. आणि आता इकडे ही जी सायली आहे ती आता हळदीचा लेप तयार करू लागते. आणि त्याचनंतर मात्र आता इथे ही विमल तिथून निघून जाते. आणि आता ही जी सायली आहे ती लेप बनवून आता इकडे तिच्या आईकडे रूममध्ये सुद्धा येते आणि तिला लेप लावू लागते. आणि आता इकडे अर्जुन आता खूप परेशान झालेला आहे. अर्जुन आणि चैतन्य हे दोघेही जण आता अथर्व विचारेला शोधत असतात, कारण अथर्व विचारेने त्यांना दोघांना धोका दिला आहे. त्यांच्याशी खरं बोलून सॉरी खोटं बोलून ह्यांना फसवलं आहे. त्यानंतर आता इथे अर्जुनला काहीही करून अथर्व विचारेला आजची आज शोधायला हवं, कारण उद्या कोर्टाची तारीख आहे आणि त्यांच्याकडे फक्त एकच दिवस राहिलेला असतो आणि त्या एका दिवसातून पूर्ण अर्धा दिवससुद्धा आता निघून गेलेला आहे आणि तरीसुद्धा ते त्याला शोधत आहेत. एका पोलिसाला म्हणजेच अर्जुनने एका पोलिसाला सांगितलं आहे जो की अर्जुनच्या ओळखीचा आहे आणि तो व्यक्तीसुद्धा त्याचा शोध घेत असतो. त्या व्यक्तीने त्याच्या मोबाईलचं लोकेशनसुद्धा ट्रेस केलं, पण ज्यावेळी त्या अथर्व विचारेने त्याचा फोन स्विच ऑफ केला त्यावेळी त्याचं लास्टचं लोकेशन जे आहे ते रत्नागिरीचं आहे आणि तोच रत्नागिरीमध्येच जाणार होता. आणि त्यानंतर मात्र आता इथे हा जो चैतन्य आहे तो म्हणत असतो की अर्जुन, आता काय करायचं, आपण कसं बरं शोधायचं? तर आता अर्जुन जो आहे तो म्हणतो की थांबा, मी करतो काहीतरी असं म्हणत आता अर्जुन आता म्हणतो की आता ना त्याच्या फोनचं लोकेशन ट्रेस केलं जाईल आणि त्यानंतर आपल्याला कळेल की तो नेमकं कुठे असू शकतो. म्हणूनच आता इथे त्याचा शोध चाललेला आहे आणि आता ह्या दोघांसोबत मिळून आता एक पोलीससुद्धा इथे त्याला शोधू लागत असतात.
तर आता हा जो अथर्व विचारे आहे तो खूप घाबरलेला आहे आणि तो लास्ट त्याच्या मैत्रिणीशीच बोलला होता आणि मैत्रिणीशी बोलून तो बोलला की आपण लवकरच इथून निघून जाऊयात, म्हणजे कसं सगळं काही व्यवस्थित होईल. आणि त्यानंतर आता इथे कुठेतरी बाहेर जायच्या नादात आता तो एक विसरला आहे की हा अर्जुन सुभेदार आहे आणि अर्जुन सुभेदार त्याला नक्की शोधून काढणार असंही त्याला आता कळत नाही. पण आता हळूहळू करून नक्कीच त्या अथर्व विचारेचा सगळा पत्ता आता ह्यांना कळणार आहे आणि अथर्व विचारे जो आहे तो समोर असणार आहे. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी हा जो अथर्व विचारे जो आहे तो तिथेच काम करत बसलेला असतो. पण आता इथे हा जो हे आहे अर्जुन जो आहे तो आता म्हणत असतो की तू काय करतो आहेस इथे आणि तू आम्हाला सांगून का नाही आलास? हे बघ, तुला इथे यायचंच होतं तर आम्ही येऊ दिलंच असतं ना, आणि तसंही आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. तर आता अथर्व विचारे जो आहे तो म्हणतो की मला ना माझ्या जीवाची भीती वाटते आणि त्यामुळेच असं वाटते की काहीतरी होईल आणि त्यामुळे मी ठरवलं की नाही, मी आता पळून गेलेलंच बरं, कारण तुम्हालाही मला तोंड देता येईना आणि धड तिकडेसुद्धा मला तोंड देता येईना असं झालेलं आहे. तर त्यानंतर आता हा जो अर्जुन आहे तो त्याला शब्द देतो की हे बघ अथर्व विचारे, तुझ्यासोबत असं काहीही वाईट होणार नाही, कारण आम्ही दोघं तुझ्यासोबत आहोत, तू आमच्यावर फक्त विश्वास ठेव असं आता इथे तो म्हणत असतो. पण अथर्व विचारेचा त्याच्यावरती विश्वास बसत नसतो, कारण आता एवढ्या लोकांमध्ये ह्याच्यावरतीच विश्वास ठेवणं खूप अवघड आहे आणि आताच्या जगात कोणावरती 10 रुपयाचा सुद्धा विश्वास ठेवता येत नाही आणि आता इकडे एवढा मोठा जीवाचा प्रश्न आहे असं आता इथे त्याला वाटू लागतं. तर आता इकडे कल्पनाला खूप त्रास होत असतो आणि आता ह्या हिने सायलीने लेपही बनवून तिच्या रूममध्ये ती घेऊन आलेली आहे आणि आता ही जी कल्पना आहे तिला झोप लागलेली असते आणि आता सायली जी आहे ती लेप घेऊन येते आणि तिच्या पायाला लावू लागते. ज्यावेळी तिच्या पायाला लावत असते त्यावेळी तिच्या पायाची ती हालचाल करते आणि सायलीला कळते की तिला त्रास होत आहे आणि आता त्या त्रासाला पाहून आता सायलीच्या डोळ्यातनं पाणी येतं, कारण याच आईने आज तिच्यासाठी खूप काही केलं होतं, पण आज याच आईला मला डोळे भरून पाहतासुद्धा येत नाही की तिच्याशी बोलतासुद्धा येत नाही आणि म्हणूनच तिला आता खूप पश्चाताप होत असतो. तर त्यानंतर आता इकडे ही जी सायली आहे ती आता तिला लेप लावत असते. लेप लावत असताना तिच्या डोळ्यातून पाणी येतं, कारण तिला सगळ्या काही पहिल्या आठवणी आठवल्या आणि कसा तिला जीव लावला कसा नाही ते सगळं काही तिला आठवलं आणि त्यावरूनच आता इथे ती ही जी आहे त्याच्यावरतीच फोटो हे करत आहे, फोटोज वगैरे काढत आहे. आणि त्याचनंतर मात्र आता हा जो अर्जुन आहे त्याने अथर्व विचारेलाच शोधलंच आहे आणि लवकरच अथर्व विचारेसोबत मिळून आता तो महिपतच्या लोकांना शिक्षा देऊ देणार, कारण आज या महिपतमुळे खूप काही बरबादी झालेली आहे आणि आता या इथून पुढे मी काहीही बरबाद होऊ देणार नाही असं आता इथे अर्जुनने एक हे केलेलं आहे, म्हटलं आहे की मी इथून पुढे काही नुकसान होऊ देणार नाही. पण आता सगळी लोकं जर त्याला सपोर्ट करत असतील तर नक्कीच तो असं करू शकतो, पण जर या सगळ्यात फक्त तो एकटा असेल तर त्याला खूप वेळ लागेल असं आता इथे तो म्हणत असतो. तर आता इकडे ही जी प्रिया आहे ती आता हे करत असते, काय करावं म्हणजे मी या अश्विनला पटवू शकेल. तर ती असा काही मेसेज त्याला पाठवून ठेवते जेणेकरून त्याला खूप काळजी वाटते. तर आता हा जो अश्विन आहे तो तिच्यासाठी फार वेडा होतो, तिला सारखे मेसेजेस करू लागतो की काय करते आहेस प्रिया, हे बघ तू कसला मेसेज पाठवला होतास आणि वेडंवाकडं काहीही करायला जाऊ नकोस, ऐक ना माझं, कॉल तरी उचल, असं आता त्याने खूप सारे मेसेजेस तिथे तिला पाठवलेले असतात. पण मात्र आता ह्या प्रियाने जे आहेत तिने त्याचा एक देखील रिप्लाय दिलेला नाही आहे.